अवैध जनावरांची वाहतूक करणारा ट्रक अलोरे पोलिसांनी ताब्यात घेऊन एका आरोपीला अटक केली आहे. कुंभार्ली चेकपोस्टवर ही कारवाई करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी कराड येथील शहाजी शंकर नरवडे यांना अटक करण्यात आली आहे, तर इतर तीन आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांनी या संदर्भातील माहिती दिली आहे.
दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे एकच्या सुमारास अलोरे पोलीस ठाणे हद्दीमध्ये कुंभार्ली चेकपोस्ट या ठिकाणी अ, अवैध जनावरांची वाहतूक होत असल्याबाबत अ, गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी वेळीच नाकाबंदी करून अवैधरित्या वाहतूक करण्यात अ, येणारा ट्रक आणि जनावरे ताब्यात घेतली. त्याचा सविस्तर पंचनामा करण्यात आलेला असून त्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींना अटक करण्यात आली असून त्यामध्ये आरोपींची पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे. इतर आरोपींचा त्यामध्ये शोध चालू आहे. अ, जनावरांची वैद्यकीय तपासणी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून करण्यात आलेली असून अ, सर्व जुना जनावरे सुरक्षित आहेत आणि ती गोशाळेमध्ये जमा करण्यात आलेली आहेत. अधिक तपास त्यामध्ये सुरू आहे. अ, नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. धन्यवाद.